मी लोकमान्य टिळकांवरून भाषण देतो. त्यांच्या विचाराने प्रेरित झालेलो ते तडफदार नेते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक. अध्यक्ष रोहिदास सर व इथे गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी स्वातंत्र्य लढ्याच्या महान नेते लोकमान्य टिळक यांच्यावरून भाषण बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिखली या गावी, रत्नागिरी जिल्ह्याच्या चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक, पण घरातले सर्व त्यांच्या लाडाने बाळ या नावाने बोलवत असे, म्हणून त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक प्रसिद्ध झाले. एकदा वर्गात मुलांनी शेंगा खाल्ल्या, पण टरफले तिथेच टाकल्या. पण गुरुजींना वाटले की लोकमान्य टिळकांनीच हे शेंगाचे टरफले टाकल्या, म्हणून गुरुजींनी टिळकांना टरफले उचलायची शिक्षा दिली. पण टिळक म्हटले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी उचलणार नाही. लोकमान्य टिळकनी इंग्रजांच्या विरुद्ध आवाज उठवला व त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हे प्रसिद्ध ग्रंथ लिहिले. अशा महान व्यक्तीच्या कार्यामुळे त्यांना लोकमान्य ही पदवी देण्यात आली. स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, हे महान घोषणा लोकमान्य टिळकांनीच सांगितले होते. पण दुर्दैवाने हे 1 ऑगस्ट 1920 रोजी टिळकांचे निधन झाले. यांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.